अलिबागमध्ये त्यांनी मला निवेदन दिलं. त्या महिलांनी माझ्या हातात जो कागद दिला, त्या कागदामध्ये लिहिलं होतं, मोदीजींना धन्यवाद सांगा, आमच्या मुस्लिम समाजाच्या महिलाचा धन्यवाद सांगा. काँग्रेसला आम्ही पंचावन्न वर्ष मतं दिले, काँग्रेसने कधी आमच्या मुस्लिम महिलांचा विचार केला नाही. मुस्लिम महिलांचा तलाक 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 म्हटलं, तीन तलाक मध्ये त्यांचं जीवन उद्ध्वस्त व्हायचं. पण मोदीजी आले, मोदीजींनी तीन तलाकचा कायदा केला. आता कोणत्याही मुस्लिम बहिणीला विचार त्या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही, कुठलाही त्यांचा तलाक होत नाही. इतका मजबूत कायदा मोदीजींनी करून दिला. बंधूंनो, या देशामध्ये एक प्रधानमंत्र्याला विचार करावा लागतो. पंचावन्न वर्ष शरद पवार साहेब तुम्ही मतं घेतले, पण हा विचार केला नाही. आमच्या ग्रामीण भागात, आमच्या शहरामध्ये आमच्या महिला भगिनीला रस्त्यावर त्या ठिकाणी इज्जत घर नव्हतं. खऱ्या अर्थाने या देशातले सात कोटी चौदा लाख परिवार असे होते ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं. आमच्या गरीब माणसाला त्या ठिकाणी रस्त्यावर बसायला लागत होतं. पण मोदीजींनी एक मत घेतलं, सात कोटी चौदा लाख लोकांचे शौचालय, इज्जत घर बांधून देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. तसा पोहोचतो, एक कमळाचं मत एक रुपया पोहोचतो, एक काँग्रेसचं मत पंधरा पैसे पोहोचतात. बंधूंनो, हा फरक या ठिकाणी एक टू जी घोटाळा झाला, कधी कोळसा घोटाळा झाला, कधी तांदूळ घोटाळा झाला, बंधू भगिनींनो साखर घोटाळा झाला. या देशातले छत्तीस मोठे घोटाळे झाले. या छत्तीस घोटाळ्यामध्ये एक कोटी दोन कोटी नाही मित्रांनो, बहिणींनो, शहाऐंशी लाख कोटी, शहाऐंशी लाख कोटी या देशाचे गरीब माणसाचे, उमरतच्या लोकांचे या काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये बर्बाद झाले. मोदीजी आले, एक कमळाचं मत घेतलं. बंधू भगिनींनो, या देशामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये एक घोटाळा झाला नाही, एक घोटाळा झाला नाही. मोदीजींनी पारदर्शी प्रशासनाचा आपल्या देशामध्ये प्रदर्शन केलं. बंधूंनो, पंचावन्न वर्ष सरकार भोगली, कधी हा विचार केला नाही की रेशनच्या दुकानात गरीब माणसाला रेशन मोफत मिळालं पाहिजे. कधी काँग्रेसने हा विचार केला नाही. पण मोदीजी प्रधानमंत्री झाले, आपलं एक कमळाचं मत गेलं. आज बघा, या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना, उमरजमध्ये असलेल्या गरीब माणसाला, मध्यमवर्गीय माणसाला रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. एवढाच बिझनेस केला. सत्तेपासून पैसा आणि पैसापासून सत्ता. मी तुम्हाला दाव्याने सांगतो पवार साहेब, सांगा तुम्ही, तुम्ही पंचावन्न वर्ष सरकार चालवलं. एक दिवस या देशामध्ये असा आला होता की या देशातलं संपूर्ण सोनं, या देशातला रिझर्व्ह बँकेचं संपूर्ण सोनं तुम्ही त्या ठिकाणी विदेशात गहाण ठेवलं होतं. हा एक दिवस या देशाने बघितला. पण बंधूंनो, एक कमळाचं मत किती महत्वपूर्ण आहे बघा. मोदीजी आले आणि मोदीजींनी अकराव्या नंबरचा देश जे इंग्रज पाचव्या नंबरवर होते, ज्या इंग्रजांनी दीडशे वर्ष आपल्यावर राज्य केलं, ते इंग्रज जगाच्या पाठीवर पाचव्या नंबरवर होते. आता इंग्रज हटले आणि देशाच्या पाचव्या नंबरवर भारत माता की जय झाला. देशाच्या पाचव्या नंबरवर भारत माता, पाचव्या नंबरचा भारत या ठिकाणी झाला. अरे बंधूंनो, कधी चौदा कलमी कार्यक्रम दिला, कधी वीस कलमी कार्यक्रम दिला. इंदिराजी आल्या त्यांनी कार्यक्रम दिला, राजीवजी आले त्यांनी कार्यक्रम दिला.